सोहे, स्वामी दस भुज सोहे. तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम जय शिव ओंकारा. अक्षमाला वरमाला रुंडमाला धारी, स्वामी रुंडमाला धारी. चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, भोले शोभकारी. ओम जय शिव ओंकारा. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर रंगे, स्वामी व्याघ्रांबर रंगे. सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक, त्रिकालिक सर्वे. ओम जय शिव ओंकारा.
प्रॉब्लेम आहे, फॉर्मॅट बंद आहे, फॉर्मॅट रेकॉर्डिंग बंद झाली.
करते स्वामी चक्र त्रिशूल धरता, जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन हरता.
फॉर्मॅट कमी होता का?
ओम जय शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, स्वामी जानत अविवेका. ओम जय शिव ओंकार.
उमापति महादेव
देव की जय.
बोलिए गणपति गजानन भगवान
की जय.
बोलिए नमः पार्वती पते हर
हर हर महादेव, महादेव,
हर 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 महादेव शंभो.
काय होतं प्रॉब्लेम? हा, प्रॉब्लेम काय?
लाईव्ह चालू आहे जरा, लाईव्ह चालू आहे, हलू नको द्या जास्त.
आदरणीय अमोलदादा इथं आलेले आहेत. पहिल्या दिवसाची आरती आपण अमोलदादांना दिलेली, त्यांचा सत्कार आपल्या गावाचे आदरणीय रमेश जिबू यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आदरणीय अमोलदादा यांचा सत्कार आदरणीय जिबू करतायत. असंच आमच्या गावाला उपकृत करावं आणि सेवा देण्याची संधी द्यावी मी या प्रसंगी विनंती करेल.
करू का?
त्याचप्रमाणे आपल्या खरेदी विक्री संघाचे आदरणीय डायरेक्टर साहेब हे पण आलेले आहेत. प्रकाश पाटील यांचा सत्कार जिबू करताय. त्याचप्रमाणे आपल्या करडीचे भैया साहेब हे पण आलेले आहेत, त्यांचा सत्कार जिबू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
काय प्रॉब्लेम होता?
फॉर्मॅट मागवत होता, फॉर्मॅट.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आता चालेल ना?
हा.
तुम्ही लवकर या फक्त.
आपल्या मुंदाण्याचे सरपंच साहेब या इथं येऊन अमोलदादांनी आपला वेळात वेळ काढून इथं येण्याची आपल्याला आणि सत्कार करण्याची संधी दिली.
चला तो मित्रांनो, आतापासून चालू होणार आहे.
पुन्हा मी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार आणि ऋणी आहे. सर्वांनी पुन्हा त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
आपण थोडा टाइम लाईव्ह पाहू. तो आता चालू होणार आहे कार्यक्रम, थोडा टाइम नंतर आपण लाईव्ह बघू मित्रांनो.
नमः पार्वती पते हर हर महादेव हर.
आता लाईव्ह एंड करतो.